पशुपालक मित्रांनो नमस्कार. अ, ज्याप्रमाणे आपल्या आईची भावना आपल्या लेकराविषयी असते, म्हणजे मी माणसाविषयी विषय करतो, जी भावना आपल्या आईंची आपल्या प्रती असते, अ, जी आपुलकी आपल्या लोकांची आपल्या माणसांची आपल्यासाठी असते, तीच आपुलकीची भावना या जनावरांमध्ये सुद्धा बघायला मिळते. तर याचे वारंवार अनुभव अ, आम्हाला आलेले आहेत. त्याचंच एक उदाहरण, अ, एक रेडा जो आहे आमच्या गोठ्यावर, तो दगावल्यानंतर एका आईची वात्सल्याची भावना ती आम्ही कमी होऊ दिली नाही. त्यामुळं त्याचं जे आम्ही तो दगावल्यानंतर त्याची जी डेमोची त्याची कलाकृती केली होती, त्याचा त्याबद्दलचा हा समोर व्हिडिओ आहे, तो तुम्ही आवश्यक बघा. पशुपालक मित्रांनो नमस्कार. बळीराजा dairyfarm या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वांचं मी स्वागत करतो. या व्यवसायामध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर त्यात सर्वात स- मो- मोठी गोष्ट म्हणजे या म्हशीचे रेडा किंवा जे रेडी आहेत ते सांभाळणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांचं म, योग्य प्रकारे पालनपोषण होणं हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. या व्यवसायामध्ये आपल्याला सर्वात म्हणजे तुम्ही आता हे जे बघताय, आता हा एक रेडा होता आमचा, हा रेडा दगावला आणि दगावल्या कारणाने त्या म- म्हशीला आपल्याला आता म्हशीनं आमच्या काही थोडे एक स- सुरुवातीचे चार आठ दिवस थोडा त्रास दिला, नंतर तो म्हशीचा त्रास कमी झाला. यांच्या रेड्याविषयी किंवा रेडीविषयी यांची अं, जी भावना आहे प्रेमाची ती जास्त प्रमाणात असते, त्यामुळं अं, हा एक डेमो आम्हाला कृती करायचं काम पडलं. आपल्याला हे असे जर घटना आपल्या गोठ्यामध्ये जर होऊ द्यायच्या नसतील तर त्याला एक पर्याय आहे. आता या हे जे रेडा आहे, हा दगावलेला रे जो रेडा आहे, अं, याच्या अं, जो याचे जे गुडघे आहेत त्या गुडघ्याला याच्या अं, म्हणजे मार लागला होता. तसेच ज्यावेळेस आपला रेडा किंवा रेडी ही जन्माला येईल त्यावेळेस यांच्या खाली हे तुम्ही बघू शकता इकडे जे गव्हाचं जे कुटार आहे किंवा गव्हाचा गवंडा असेल किंवा काय असेल आपल्या इकडे, ते गव्हाचा गवंडा खाली अं, टाकणे हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे त्याला अं, तिथे मार लागणार नाही, कारण त्याच्या गुडघ्याला जर मार लागला तर ते म- व- जे वासरू आहे ते दगावण्याचे चान्सेस हे फार जास्त असतात. म्हणूनच आपल्याला उबदार जागेवर ठेवावं लागेल, जेणेकरून अं, ह्या अशा घटना ज्या आहेत त्या घडणार नाहीत. आम्ही तुम्ही बघू शकता ही डेमोची डेमो एक कलाकृती म्हणजे आपली याची आम्ही अं, दगावल्यानंतर हे म्हशीला दाखवण्यासाठी, म्हणजे म्हैस ज्यावेळेस आपल्या बाळा बाळाला अं, चाटण्याचं काम करते त्यावेळेस हे आमच्या सुरुवातीला आठ ते दहा दिवस हा जो रेडा आहे तो कामी आला. आणि आता नंतर अं, त्याची आता सध्या आम्हाला गरज नाही, कारण आता अं, आमच्या गोठ्यावरचे जे कामगार आहेत ते आता हातानेच म्हशीचं दूध काढतात, त्यामुळं आता याची गरज नाही. पण भविष्यात अशा गोष्टी तुम्हाला गरज पडायची काम म्हणजे गरज याची याची पडायला नको, त्यामुळं सुरुवातीपासूनच त्या ज्या जे वासरू आहे त्याचं संगोपन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे सुरुवातीला म्हैस आपण ज्यावेळेस ज्यावेळेस आणल्या होत्या हरियाणाहून त्यावेळेसच हा लवकरच दगावला होता, कारण याच्या टोंगळ्याला मार लागला होता, गुडघ्याला याच्या मार लागला होता. त्यामुळं तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला आता तुम्ही हत्तीसारखं जे जनावर बघताय म्हणजे म्हशी, या म्हशींचं वात्सल्य जर आपल्याला कायम ठेवायचं असेल तर आपल्याला हे जे वासरं आहेत त्यांचं संगोपन करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं हे लहानपणीच दगावणार नाही त्याची काळजी आपल्याला घेणं आवश्यक आहे. कारण या म्हशींना यांचं वात्सल्य जागी करण्यासाठी आपल्याला हे असे जे रेडा किंवा रेडी असतील हे टिकवणं गोठ्यामध्ये आणि भविष्यात यांची पिढी तयार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही सुरुवातीपासूनच काळजी घ्यायची, कारण सुरुवातीला आमचा तो दगावण्याचं कारण म्हणजे त्याला सुरुवातीला टोंगळ्याला त्याच्या गुडघ्याला मार लागला होता आणि त्यामुळं तो आपल्याला आपण त्याचा प्रयत्न केला वाचवण्याचा, पण तो त्याचा प्रयत्न आपला असफल ठरला. त्यामुळंच तुम्हाला मला सांगावंसं वाटलं. आणि त्याची जी कलाकृती म्हणजे त्याचे त्याचं जे डेमो त्याची कलाकृती आहे ती आपण त्याची तयार तिथं केली आणि म्हशीसमोर ती मांडली. थोडे दिवस म्हशींना आपल्याला चार पाच दिवस सुरुवातीचा आपल्याला थोडा त्रास झाला, नंतर आता म्हशीनं आपली ही म्हैस ही व्यवस्थित दूध द्यायला लागलेली आहे. त्यामुळे मित्रांनो याची सुरुवात करत असतानाच आपल्याला काय करावं लागेल, त्या म्हशी तो वासरू ज्यावेळेस त्याच्या जन्माला येईल त्यावेळेस सुरुवातीपासूनच त्याच्या खाली आपल्याला गव्हाचा गवंडा असेल किंवा काय ज्या गोष्टी असतील त्याला सोयीस्कर कसं राहील हे आपल्याला ते टाकायचं आहे, जेणेकरून ते दगावणार नाहीत. त्याला त्याची काळजी घेण्याचा असा एक दुसरा एक हे की त्याला दर महिन्याला जंताचं औषध हे पाजायला गेलं पाहिजे. त्याला समप्रमाणातच दूध जास्त गेलं गेलं पाहिजे, म्हणजे दूध जास्तही नको आणि कमीही नको. जास्त दूध झालं तर ते दगावू शकतात आणि कमी झालं तर त्यांची तब्येत ही वीक होऊ शकते. त्यामुळं आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि या जनावरांचं वात्सल्य भविष्यात हे कायम ठेवायचं आहे आणि येणाऱ्या आपल्या काळात महाराष्ट्रात आपल्याला हे टॉप क्वालिटीचं जे ब्रीडिंग आहे ते ब्रीडिंग तयार करायचं आहे. धन्यवाद.